चंदगड न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय, संतोष मळवीकर यांची मुक्तता. पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांची खात्यांतर्गत चौकशी करण्याचे आदेश. चंदगड तालुक्यातील अवैध धंदे आणि पोलिसांची भूमिका पुन्हा चर्चेत.
चंदगड तालुक्यातील अवैध धंद्यांविरोधात आवाज उठवणारे सामाजिक कार्यकर्ते आणि चंदगड बारचे अध्यक्ष ॲडव्होकेट संतोष मळवीकर यांना न्यायालयाने जामीन मंजूर केला असून त्यांना पोलिसांकडून कोणताही त्रास होता कामा नये असे स्पष्ट निर्देश न्यायालयाने दिले आहेत. याचवेळी चंदगड पोलीस ठाण्याचे निरीक्षक विश्वास पाटील यांची जिल्हा पोलीस प्रशासनामार्फत खात्यांतर्गत चौकशी करण्याचे आदेशही न्यायालयाने दिल्याने पोलीस प्रशासनास चांगलाच धक्का बसलाय. गेल्या काही महिन्यांपासून चंदगड तालुक्यातील वाढत्या गुन्हेगारी, मटका, जुगार, गुटखा यासारख्या अवैध व्यवसायांविरोधात ॲडव्होकेट मळवीकर सातत्यानं आवाज उठवत होते. चार दिवसांपूर्वीच त्यांनी गडहिंग्लज उपविभागीय पोलीस अधिकारी रामदास इंगवले यांच्याकडे या संदर्भात निवेदन दिलं होतं. यामुळे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील त्यांच्यावर नाराज असल्याची चर्चा परिसरात होती. सोमवारी नांदवडे येथील एका कार्यकर्त्याच्या शस्त्र परवान्यासाठी पोलीस स्टेशनला गेलेल्या मळवीकर यांच्यात आणि निरीक्षक पाटील यांच्यात वाद झाला होता. यानंतर पोलिसांनी मळवीकर यांना दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये थांबवून रात्री उशिरा त्यांच्यावर शासकीय कामात अडथळा आणि जीवे मारण्याची धमकी अशा आरोपांतर्गत अटक केली. यामुळे तालुक्यात संतापाची लाट उसळली होती. या घटनेमुळे चंदगड तालुक्यातील जनमानसात पोलीस प्रशासनाविरोधात तीव्र प्रतिक्रिया उमटल्या असून पोलिसांनी ज्या तत्परतेनं मळवीकर यांना अटक केली त्यापेक्षा आधीच अवैध धंदे करणाऱ्यांवर कारवाई केली असती तर हे प्रकरण एवढं चिघळलं नसतं अशी चर्चा सर्वत्र सुरू आहे. आता ॲडव्होकेट संतोष मळवीकर पुढील काळात काय भूमिका घेतात याकडे चंदगडसह गडहिंग्लज विभागातील नागरिकांचं लक्ष लागलंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.